हा पाझर तलाव होण्याच्या अगोदर आमच्या गावात पाण्याची परिस्थिती म्हणजे एवढी भीषण होती की आमचं पूर्ण क्षेत्र कोरडवाहू होतं, बागायती नव्हतीच. आता या तलावामुळे असं झालं की गुराढोराच्या पाण्याची बी सोय झाली, शेती बी पूर्ण बागायत झाली, विहिरायला पाणी आलं, बोरवेलला पाणी आलं. तर ही सगळी कृपा जी आहे हे चेनुभाऊची आहे आमच्यावर. चेनुभाऊंना आमच्यासाठी खूप काही करून दिलेलं आहे, त्यांचे आम्ही वेळोवेळी आभार मानतो. आता या तलावाच्या खाली गेल्यानंतर 3 बंधारे बांधलेले आहेत, ते बी त्याच्याच प्रयत्नातून झालेलं आहे.
पिण्याच्या पाण्याची सुद्धा फार दुरावस्था होती सर. कमीत कमी म्हणजे बाहेरच्या शेतातून विहिरीहून पाणी आणावं लागत होतं, रोड ओलांडून आणावं लागत होतं, हायवे ओलांडून, रिस्की काम होतं. पण याच्यामुळे फार एकदम सुखी झालो साहेब आम्ही.
आता आमच्या गावामध्ये 4 हँडपंप झाले, तर चारही हँडपंपला पाणी लागलं. तर हे सगळी जे मेहरबानी आहे हे पाझर तलावाची आहे. चेनुभाऊचे खूप उपकार आहे आमच्या गावावर, कारण की हा जो विकास आहे हा एका पिढीचा विकास नाही आहे, हा शाश्वत विकास आहे, म्हणजे पिढ्यानपिढ्या चालणारा विकास आहे. म्हणजे चेनुभाऊ जोपर्यंत राहतील त्यांचं नाव अमर राहणार आहे.